निकष डावलून लाभ घेतलेल्यांवर आता कारवाई सुरू झालेली आहे. यानुसार धुळे जिल्ह्यामध्ये एका लाभार्थीला मिळालेले साडेसात हजार रुपये सरकारच्या तिजोरीत पुन्हा जमा करण्यात आले. Ladki Bahin Yojana कार्यान्वित करण्यात आली तेव्हा विविध निकष निश्चित करण्यात आले होते, परंतु निवडणूक जवळ आल्यानं सरसकट सर्व अर्ज स्वीकारण्यात आले आणि महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी या योजनेचा आढावा घेतल्यावर अर्जांची पडताळणी करण्याची घोषणा महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. धुळ्यामध्ये एका महिलेनं सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचं चौकशीमध्ये आढळल्यानं या महिलेकडून पैसे परत घेण्यात आले आहे. लाडकी बहीण जिना जिला साडेसात हजार रुपये मिळालेले होते मागच्या काही महिन्यांचे, प्रत्येक महिन्याचे पंधराशे रुपये या हिशोबाने, मात्र ती लाडकी बहीण निकषात बसत नाही, त्याच्यामुळे तिचे हे पैसे परत घेतल्याची माहिती समोर येते आहे. तर निवडणुकीच्या आधी घोषणा झालेली होती या योजनेची, त्याच्यानुसार प्रत्येक महिलेला, ज्या महिला या निकषामध्ये बसतात, गोरगरीब महिला आहेत, त्यांना पंधराशे रुपये दिले जात होते. एका कुटुंबातील दोन महिलांना कमीत जास्तीत जास्त हा लाभ मिळणार होता आणि त्याचबरोबर इतरही वेगवेगळे निकष होते. मात्र निकषामध्ये बसत नसू तरी सुद्धा अनेक महिलांनी याच्यासाठी अप्लाय केलेला होता, अर्ज केलेला होता आणि त्यापैकी अशाच एका महिलेचे ते साडेसात हजार रुपये सरकार दरबारी जमा झाल्याची माहिती समोर येते. पुन्हा एकदा सरकार जमा झालेले आहे.
दरम्यान या प्रकरणावरून महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक ट्विट केलंय. धुळ्यातील भिकूबाई खैरनार यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा त्यांच्या स्वतःच्या खात्यामध्ये मिळायला हवा असं त्यांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. तर बँक खात्याऐवजी त्यांच्या मुलाच्या आधार कार्डला संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा झाल्यामुळे सदर योजनेचा लाभ बंद करून मिळालेली रक्कम ही सरकारला परत करण्यासंदर्भात त्यांचा अर्ज प्राप्त झालाय. या घटनेचा संदर्भ सरकारच्या वतीने लाभार्थ्यांकडून लाभ परत घेतल्याचं चुकीचं वृत्त प्रसिद्ध केलं जात असून अशा चुकीच्या माहितीला आपण बळी पडू नये ही नम्र विनंती. अशा प्रकारे कोणतीही सरसकट अर्जांची फेरछाननी सुरू नाहीये असं आवाहन आदिती तटकरे यांनी केलंय. आणि यानंतर आता बातमी धुळ्यातून आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष डावलून लाभ घेतलेल्यांचं हे प्रकरण आता समोर आलेलं आहे. तर महिलेचं जॉईंट अकाउंट असल्यामुळे मुलाच्या खात्यात योजनेचे पैसे आल्याचं या महिलेनं सांगितलं आणि धुळ्याच्या नकाने गावातील महिलेनं लाडकी बहीण योजनेचे हे पैसे परत केले. तर पडताळणीनंतर महिलेनं लाडकी बहीण योजनेचे सात हजार पाचशे रुपये परत केलेत. दरम्यान या महिलेचा मुलगा जो आहे तो पोस्टमन असल्याचं कळत आहे.
जेव्हा आम्ही आईचा फॉर्म भरला तेव्हा फॉर्म भरत असताना चुकून ते आधार कार्ड माझं दिलं गेलं आणि जेव्हा आधार कार्ड आम्ही फॉर्म सबमिट केला आणि जेव्हा सर्वांचे पैसे सारखे पडले तेव्हा आम्ही आईचे पैसे चेक करत असताना ती घटना लक्षात आली की पैसे नामे माझ्या नावाने जमा झाले. तर सदर घटनेची माहिती भेटताच आम्ही सदर कलेक्टर ऑफिसला निवेदन व बाल विकास अधिकारी यांना साहेबांना निवेदन देऊन ते पैसे स्वतःहून जमा केले. प्रशासनाने आमच्याकडनं मागणी केलेली नाही.
धुळे जिल्ह्यातील ज्या नकाणे गावच्या ज्या भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अर्ज करून स्वतःहून त्यांनी अर्ज केला की माझ्या मुलाचा आधार कार्ड माझ्या अर्जाला लागल्यामुळे माझ्या अकाउंट माझ्या मुलाच्या अकाउंटला जे काही पैसे गेलेले आहेत ते पैसे मी परत करते असं तिने अर्ज करून घेऊन तिने आमच्याकडे अप्लिकेशन केलं. आम्ही त्याची चौकशी केली आणि मग त्यांच्या अनुषंगाने आम्ही ते पैसे त्यांच्याकडनं जमा करून घेतलेले आहेत.